महाराष्ट्रीयन आणि कोकणी जेवणात कोशिंबीरला विशेष स्थान आहे. हा एक असा पदार्थ आहे जो सहसा मुख्य जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा साईड डिश म्हणून खाल्ला जातो. तसेच हा पदार्थ थंड व फ्रेश असतो, म्हणूनच तर उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत कोशिंबीर खाल्ल्यास शरीराला थंडावा मिळतो. तर मी आज तुम्हाला बीटाची आणि गाजरची युनिक अशी कोशिंबीर दाखवणार आहे. हॅलो नमस्कार मंडळी, मी अनुष्का. Anushka's Kitchen Tales या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि न चुकता शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे कोणतीही रेसिपी तुम्ही मिस नाही करणार. तर आता आपण साहित्य बघूया. एक मोठी वाटी किसलेलं गाजर, एक मोठी वाटी किसलेलं बीट, अर्ध लिंबू, चिरलेली कोथिंबीर, चिरलेल्या मिरच्या, मीठ, शेंगदाण्याचं कूट, ओलं खोबरं आणि साखर. तर आधी आपण बीटाची कोशिंबीर कशी करायची ती बघूया. आता मी या बाउलमध्ये किसलेलं बीट घेते. त्यानंतर एक टेबलस्पून ओलं खोबरं, चिरलेली कोथिंबीर, चिरलेली मिरची, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं कमी जास्त करू शकता, शेंगदाण्याचा कूट एक टेबलस्पून, एक लहान चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. बीटामध्ये भरपूर लोह असल्याने ते रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करते. व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट्समुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी आणि हायड्रेट ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. तुम्हाला कितपत लिंबाचा आंबटपणा आवडतो तेवढंच तुम्ही यामध्ये लिंबू पिळून घ्या. हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि आता आपली बीटाची कोशिंबीर तयार आहे. आता गाजरची कोशिंबीर करायला घेऊया. आता या बाउलमध्ये किसलेला गाजर घेतला आहे. नंतर चिरलेली कोथिंबीर, चिरलेल्या हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचा कूट, ओलं खोबरं, साखर आणि चवीनुसार मीठ हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. आता यामध्ये लिंबू पिळून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. कच्च्या गाजरात अँटीऑक्सिडंट्स आणि प्रीबायोटिक्स असल्याने ते आतड्यांसाठी फायदेशीर ठरते, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. अशी आपली ही गाजर आणि बीटाची कोशिंबीर तयार आहे. ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच चमचमीत रेसिपीजसाठी Anushka's Kitchen Talesला सबस्क्राईब करा. Thank you. तोपर्यंत स्वयंपाक करा, मजा करा आणि घरचं जेवण एन्जॉय करा. तर आता आपण भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.